पावसाळा सुरू झाला की अनेक कीटक घरामध्ये प्रवेश करतात, जसे की चिलटं, माशा ह्या खूपच परेशान करतात. यासाठी आपण एक भन्नाट असा घरगुती उपाय बघणार आहोत. याच्या वासाने घरातील चिलटं, माशा, मच्छर नक्कीच गायब होतील. खूप सोपा आहे करायला. आपल्या घरातील साहित्य वापरून आपण भन्नाट असं सोल्युशन तयार करणार आहोत. खरंच खूप उपयोगी पडतं हे. पावसाळ्यामध्ये अनेक कीटक जसे मुंग्या वगैरे सुद्धा या उपायाने कमी होतील. चला तर मग आपण बघूयात काय उपाय आहे तो. तर इथे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये तुळस असतेच. तुळस ही खूप उपयोगी आणि आयुर्वेदिक आहे. त्यासाठी आपल्याला तुळशीची काही पानं घ्यायची आहे. तर इथे मी तुळशीची एकदम मोठी मोठी पानं घेणार आहे, जी जास्त मोठी झालेली असतील तर बघू शकता अशा प्रकारची. आणि जास्त पानंसुद्धा लागणार नाही, आपला सात आठ पानं असतील तरी भरपूर होतात. हा उपाय एकदा चिलटांसाठी, माशांसाठी नक्की करून बघा. त्यानंतर मी पानं तोडून आणलेली आहेत एवढी. त्यानंतर एक ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे पानामध्ये. आता हा पा हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. आपलं हे पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये लागणार आहे तमालपत्र. मसाल्याच्या डब्यामध्ये सगळ्यांच्या घरी तमालपत्र हे असतंच. त्यातले मी दोन तमालपत्र बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर मसाल्याच्या डब्यामध्येच आपल्याकडे लवंगासुद्धा असतात, त्यातून दोन तीन लवंगा घेऊन या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. यामुळे खरंच मच्छर, चिलटं गायब होतात. नक्की एकदा या पद्धतीने हे सोल्युशन तुम्ही बनवून बघा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे आपल्या देवघरामध्ये कापूर असतो, त्यातल्या दोन वड्या घ्यायच्या आणि त्याला अशा प्रकारे चुरगळून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक पावडर करून घ्यायची. आता ही पावडर जी आहे आपल्या एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायची आहे आणि अशा प्रकारची एक स्प्रे बॉटल घ्यायची, यामध्ये ही पावडर भरून घ्यायची आहे. पाण्यामध्ये उकळायचं नाही, कारण त्याचा खूप स्ट्रॉंग वास वास असतो, त्यामुळे तो वास पातेल्यांना लागू शकतो. त्यामुळे अगोदरच आपल्या स्प्रे बॉटलमध्ये ओतून घ्यायची आणि आता हे जे मिश्रण तयार केलेलं आहे आपण आता हे गाळून घ्यायचं आहे. हे पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे, जेणेकरून याचा पानांचा जो वास आहे लवंगाचा वगैरे तो यामध्ये उतरेल आणि एकदम छान असं सोल्युशन आपलं तयार होईल. तर इथे बोट जाईल इथपर्यंत असं कोमट हवं आहे. त्यानंतर एका स्प्रे बॉटलमध्ये याला भरून घ्यायचं आहे. तर आता याला आपण गाळून घेऊयात. कोमट झालेला आहे बऱ्यापैकी आणि पाणीसुद्धा चेंज झालेलं आहे, म्हणजे कलरसुद्धा पाण्याचा बघू शकता एकदम असा लालसर तांबडा कलर आलेला आहे. तर आता ह्या बॉटलमध्ये हे पाणी भरून घ्यायचं आहे. खूप सोपा उपाय आहे. चिलटं खूप होतात पावसाळ्यामध्ये, जसं की घरामध्ये मिक्सरच्या जागेवरती किंवा मिक्सरजवळ किंवा आपलं देवघर असं देवघराजवळसुद्धा, कारण आपण दिवा लावतो आणि त्या तेलाच्या वासाने किंवा तेलावरती जे चिलटं वगैरे असतात ते येऊन बसतात. तिथेच काय तर किचनमध्ये पूर्ण किचनवरती ते कब्जा करत असतात. त्यासाठी हे सोल्युशन एकदम परफेक्ट आहे. नक्की बनवून बघा एकदा या पद्धतीने आणि तुम्ही दोन दिवस हे सोल्युशन वापरू शकता. एकदा करून ठेवल्यावरती काय सोपं आहे करायला, घरगुती साहित्यामध्येच तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्ही दोन दिवसात न करू शकता. जास्तच चिलटं वगैरे किंवा माशा वगैरे असतील तर. त्यानंतर बेसिनच्या खाली वगैरे सुद्धा अशा प्रकारे याचा फवारा मारून घ्यायचा आहे. किचनच्या भिंतीवरती सुद्धा असे तेलाचे वगैरे डाग पडलेले असतात. आपण रोजचे रोज ते साफ होत नाही आपल्याकडनं, त्यामुळे त्यावरती सुद्धा आपण अशा प्रकारे मारून घ्यायचं, जेणेकरून चिलटांना त्याचा वास सहन होणार नाही आणि चिलटे पळून जातील. त्यानंतर दरवाजे वगैरे सगळीकडं हा फवारा जो आहे तो मारून घ्यायचा. देवघराच्या जवळसुद्धा आसपास तुम्ही मारू शकता. त्यानंतर भिंती भिंतींवरती सुद्धा हे मारून घ्यायचं आहे. याचा वास स्ट्रॉंग आहे, परंतु माणसांना काही होत नाही. मच्छर वगैरे जे कीटक असतात त्यांना हा वास अजिबात सहन होत नाही. त्यामुळे अशा प्रकारचं सोल्युशन तुम्ही एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबतसुद्धा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारचं सोल्युशन एकदा बनवून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.